नमस्कार, आज आपण महाशिवरात्री विशेष उपवासाचा बटाटा वडा आणि त्यासोबत खायला अगदी झटपट तयार होणारी साधी सोपी गरमागरम शेंगदाण्याची आमटी कशी बनवायची हे दाखवणार आहेत. हे वडे पहा, अगदी टम्म फुगलेले आहेत, अजिबात तेलकट झालेले नाही. कोणत्याही प्रकारची पूर्वतयारी न करता अगदी 10-15 मिनिटांमध्ये तुम्ही हे उपवासाचे वडे बनवून खाऊ शकता. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच नवनवीन रेसिपीच्या अपडेटसाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. अगदी निशुल्क आहे.
उपवासाचा बटाटा वडा तयार करण्यासाठी मी या ठिकाणी 5 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत. आता एका मिक्सिंग बाउलमध्ये हे बटाटे हाताने चुरून घ्यायचे आहेत. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे मध्यम गॅसवरती कुकर 4-4 शिट्ट्या काढून घेतल्या. बटाटे छान उकडले, थंड झाल्यानंतर त्याची सालं देखील काढून घेतलेली होती. हे पहा, अशा प्रकारे घेतलेले 5ही बटाटे हाताने व्यवस्थित चुरून घेतलेले आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि 2 ते 3 आल्याचे तुकडे घालून हिरवी मिरची आणि अद्रकचं छान असं वाटण देखील तयार करून घेतलं होतं. आता एका तडका पॅनमध्ये 3 चमचे तेल घालायचं आहे. असं तेल चांगलं गरम झालं की आपण जे हिरवी मिरची आणि अद्रकचं वाटण तयार करून घेतलं होतं ते तेलामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित फोडणी द्यायची आहे. आता ही तयार केलेली कडकडीत तेलाची फोडणी चुरून घेतलेल्या बटाट्यामध्ये घालायची आहे. लगेचच मी या ठिकाणी चवीनुसार मीठ देखील घालून घेणार आहे. अर्धा लिंबाचा रस थोडासा घालायचा आहे. मी या ठिकाणी अर्ध लिंबू कापून घेतलं होतं. थोडासा असा लिंबाचा रस घातल्यामुळे जो वडा आहे तो खाताना अजूनच चविष्ट लागतो. जर तुम्हाला थोडीशी गोड चव हवी असेल तर तुम्ही या ठिकाणी याच वेळी अर्धा चमचा साखरसुद्धा घालू शकता. उपवासाला कोथिंबीर खात असाल तर बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीरसुद्धा तुम्ही या ठिकाणी याच वेळी घालू शकता. आता हे घातलेले सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित बटाट्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे, एकजीव करून घ्यायचे आहे. हे पहा, या पद्धतीने अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. या ठिकाणी उपवासाचा वडा तयार करण्यासाठी लागणारी भाजी आपली तयार आहे. आता आपण लगेचच ह्याचे छोटे छोटे वडे तयार करून घेऊयात. आज मी या ठिकाणी जास्त मोठे वडे न करता अगदी छोटे छोटेच तयार करून घेणार आहे. चपटे वडे तयार न करता असे गोलाकारच तयार करून घेणार आहे. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही चपटा वड्यांचा आकार सुद्धा देऊ शकता. हे पहा, मस्त असे आपले वडे तयार होत आहे. एका प्लेटमध्ये ठेवून देऊयात. याच पद्धतीने मी उरलेले सर्व वडे तयार करून घेते.
हे गरमागरम वडे खायला खूप चविष्ट लागतात. 5 मध्यम आकाराच्या बटाट्यांमध्ये माझे या ठिकाणी मध्यम आकाराचे 12 वडे तयार झालेले आहेत. वडे तर तयार आहेत, तोपर्यंत आपण शेंगदाण्याची आमटी तयार करून घेऊयात. आमटी तयार करण्यासाठी मी या ठिकाणी अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. आता एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे भाजलेले शेंगदाणे काढून घेऊयात. शेंगदाणे सालासकटच घ्यायचे आहेत. 4 ते 5 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. पाणी वगैरे न घालता असं सुकं सुरुवातीला बारीक वाटण वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे एकदम बारीक शेंगदाण्याची पावडर मी तयार करून घेतलेली आहे हिरव्या मिरची सकट. आता या ठिकाणी पाव वाटी पाणी घालायचं आहे आणि झाकण लावून एकदम बारीक आणि पातळ मिश्रण वाटून घ्यायचं आहे, कारण आपल्याला आमटीसाठी एकदम बारीक मिश्रण हवं आहे. अशा प्रकारे पाणी घालून एकदम बारीक आणि पातळ मिश्रण मी तयार करून घेतलेलं आहे. एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे. आता आपण आमटीला फोडणी देऊयात. आता आमटीला फोडणी देण्यासाठी गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की लगेचच आपण जी शेंगदाणा आणि हिरव्या मिरचीचं वाटण तयार करून घेतलं होतं ते सर्व मिश्रण तेलामध्ये घालायचं आहे आणि अगदी कमी गॅसवरती तेलामध्ये 1 ते 1.5 मिनिटं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हे परतताना मध्यम किंवा मोठ्या गॅसवरती परतून घेऊ नका, अगदी कमी गॅसवरती चांगलं परतून घ्या, तेव्हाच तुमची आमटी चवीला खूप चविष्ट होणार आहे. अशा प्रकारे व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे. हलकासा रंग देखील बदललेला आहे. लगेचच चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ देखील अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता आपल्याला यामध्ये कोमट पाणी घालायचं आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण वाटून घेतलं होतं त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा ते 1 ग्लास गरम पाणी म्हणजे कोमट पाणी घालायचं आणि व्यवस्थित हे मिक्सरचं भांडं धुवून घ्यायचं आहे. यामध्ये घालायचं आहे. तुम्हाला जर आमटी थोडीशी घट्ट हवी असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी या ठिकाणी साधारणतः 1 ग्लास पाणी घालणार आहे. आता हे घातलेले पाणी देखील अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आज मी अगदी साधी सोपी शेंगदाण्याची आमटी तयार करणार आहे, तरीसुद्धा खायला खूप चविष्ट लागते. आता कमी गॅसवरती आपल्याला ह्या आमटीला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. मोठा किंवा मध्यम गॅस करायचा नाही, अगदी कमी गॅसवरती चांगली उकळी काढून घ्या. हे पहा, अशा प्रकारे आमटीला मस्त अशी उकळी आलेली आहे. आधी आपली आमटी किती पातळ होती, आता मस्त अशी घट्ट झालेली आहे. उकळी आल्यानंतर सुद्धा पुढे मी आणखी 1 ते 2 मिनिटं मंद गॅसवरती ही आमटी शिजवून घेतलेली आहे. मस्त अशी आपली शेंगदाण्याची चमचमीत आणि चविष्ट अशी साधी सोपी आमटी तयार आहे. आता आपण लगेचच गॅस बंद करून घेऊयात. आता आपली आमटी देखील तयार आहे, वडे देखील बनवून तयार आहे. आता आपण वडे तळण्यासाठी जे कोटिंग लागतं त्यासाठी आपण एक मिश्रण तयार करून घेऊयात. त्यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये 1 वाटी राजगिऱ्याचे पीठ काढून घ्यायचं आहे. हे राजगिरा पीठ मी विकतच आणलेलं आहे. तुम्हाला कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये आरामशीर भेटेल.
आता ज्या वाटीने राजगिऱ्याचं पीठ मोजून घेतलं अगदी त्याच वाटीने पाव वाटी भगरीचं पीठ घ्यायचं आहे. हे भगरीचं पीठ मी घरीच तयार केलेलं आहे. भगरीला काही लोक काही भागामध्ये वरीचे तांदूळ किंवा उपवासाचे तांदूळसुद्धा म्हणतात. भगर धुवून किंवा भाजून घ्यायची गरज नाही, कॉटनच्या कपड्याने व्यवस्थित पुसून घ्यायची आणि कच्चीच मिक्सरला चांगली दळून घ्यायची आहे. छान असं बारीक पीठ तयार होतं. अशा प्रकारे 1 वाटी आपण राजगिऱ्याच्या पिठासाठी या ठिकाणी पाव वाटी भगरीचं पीठ वापरलेलं आहे. आता यामध्ये लगेचच चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अगदी थोडंसं लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखट प्लेन घालायचं आहे. मी या ठिकाणी काश्मीरी लाल मिरची पावडर वापरणार आहे. आता ही घातलेली लाल मिरची पावडर आणि मीठ देखील पिठामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. आता या ठिकाणी महत्त्वाची टीप अशी आहे की हे पीठ भिजवताना पाणी एकदम लगेच घालायचं नाही, अगदी थोडं थोडं घालायचं आहे. काही गुठळ्या तयार झाल्या असतील तर त्या मोडून घ्यायच्या आहेत. आपल्याला हे मिश्रण जे आहे ते अगदी घट्ट ठेवायचं आहे, जास्त पातळ बनवायचं नाही. जर तुम्ही पातळ मिश्रण तयार केलं तर तुमचे वडे अजिबात व्यवस्थित तयार होणार नाही. चांगलं असं घट्ट मिश्रण बनवून घ्यायचं आहे. एकदम देखील घट्ट न बनवता असं मध्यमच बनवायचं आहे, पण जास्तीचं देखील पातळ बनवायचं नाही. चला तर लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून मध्यम कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार करून घेऊयात. काही गुठळ्या तयार झाल्या असतील तर त्या देखील मोडून घेऊयात. अशा प्रकारे थोडं थोडं पाणी घालून मस्त असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी बॅटरची कन्सिस्टन्सी पाहून घ्या, अगदी परफेक्ट आहे. जास्त पातळ अजिबात बनवायचं नाही. तुम्हाला ह्या ठिकाणी दिसत असेल अगदी त्याच पद्धतीने तुम्हाला देखील तयार करून घ्यायचं आहे. जर तुम्ही जास्तीचं पातळ बॅटर तयार केलं तर ते वड्याला व्यवस्थित कोट होणार नाही, त्यामुळे वडा अजिबात व्यवस्थित तळला जाणार नाही. त्यामुळे हे उपवासाचे वडे बनवताना हे फार महत्त्वाची टीप आहे, घट्टसर बॅटर बनवायचं आहे. आता वडा तेलामध्ये सोडताना कसा सोडायचा, वडे तर आपण तयारच करून घेतलेले आहेत. एक एक वडा असा चमच्यावरती घ्यायचा आणि व्यवस्थित कोट करून घ्यायचा आहे पिठांमध्ये. हे पहा या पद्धतीने एका साईडला तेल देखील चांगलं गरम झालेलं आहे. आता ह्या गरमागरम तेलामध्ये असा वडा चमच्यानेच मी सोडत आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपण जे मिश्रण तयार केलेलं होतं ते अगदी वड्याला व्यवस्थित कोट झालेलं आहे. घट्टसं मिश्रण बनवल्यामुळे अगदी व्यवस्थित कोट होतं. मी एका वेळी 4 वडे ह्या ठिकाणी तळून घेणार आहे. हे पहा या पद्धतीने गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे. हे वडे तळताना तेल चांगलं कडकडीत असणं फार गरजेचं आहे. अशा प्रकारे एकाच वेळी मी 4 वडे तळून घेते. मध्यम गॅस ठेवायचा आहे. मध्ये मध्ये वड्यांची बाजू अदली बदली करत मस्त असे खरपूस वडे तळून घेऊयात. वडा थोडासा झारायला कडक लागला किंवा चमच्याला कडक लागला की लगेचच वड्याची बाजू बदली करून घ्यायची आहे. वडा घातल्या घातल्या लगेच त्याची बाजू बदली करायची अजिबात घाई करू नका, कारण खालच्या बाजूनी वडा व्यवस्थित तळू द्या, त्यानंतर वड्याची बाजू बदली करून घ्यायची आहे.
तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपले वडे आहे ते मस्त असे तळले जात आहे. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवलेली आहे. मी वड्यांची बाजू बदली करून घेतलेली आहे. चला तर आता अंदाज घेत घेत मध्यम ते मंद आचेवरती आपल्याला हा वडा तळून घ्यायचा आहे. वडे थोडेसे तळून झाले की गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे आणि वडा खरपूस तळून घ्यायचा आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता वडे मस्त असे तळून तयार आहे. रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. आता हे तळून घेतलेले गरमागरम वडे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने उरलेले सर्व वडे तळून घेऊयात. आपले वडे पहा अजिबात तेलकट झालेले नाही, मस्त असे तयार झालेले आहेत. चला तर ह्याच पद्धतीने उरलेले सर्व वडे मी तयार करून घेते. अशा प्रकारे मी काही वडे तळून घेतलेले आहेत. रंग पहा वड्यांना अगदी सुरेख आलेला आहे. चवीला तर खूप छान लागतात. त्यासोबतच गरमागरम शेंगदाण्याची आमटीसुद्धा आपली तयार आहे.
हे उपवासाचे बटाटे वडे अजिबात तेलकट होत नाही, झटपट तयार होतात. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये बनवून तुम्ही गरमागरम खाऊ शकता. एकदा तरी महाशिवरात्रीच्या उपवासाला हे बटाटे वडे जरूर करून पहा आणि कसे झाले हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी रहा.